कितीही त्रास झाला आणि वेदना झाल्या तरीही जबाबदारी स्वीकारणारी व्यक्ती ही कधीच रडत बसत नाही, ती कणखरपणे उभी असते. परिस्थिती अडचणीची असली तरीही जर स्वतःवर विश्वास असेल तर आपण यातून बाहेर पडू हा मनातील विश्वास महत्त्वाचा असतो. आयुष्य तेव्हा चांगले असते जेव्हा आपण आपल्याला जे मिळालं आहे त्यात समाधानी असतो आणि देवाचे ऋणी असतो तेव्हा. आपल्या सुखाचे अनेक भागीदार आपल्याला भेटतील, पण आपल्या दुःखाचा योग्य असा साथीदार भेटणे जास्तच कठीण असते, कारण दुःखाचा साथीदार नशिबानेच भेटतो. मोठं होणं अवघड नाही, पण मनात बालपण जपणं मात्र खूपच अवघड आहे. जीवनात काही लोक हे तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात आणि काही लोक असेही असतात जे कधी तुम्हाला खाली पडू देत नाहीत. दिखाव्याची नातीही दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम आपल्या सोबत राहतात. वयाला हरवायचं असेल तर आपल्या आवडीनिवडी आणि आपले छंद जोपासले पाहिजेत. वेळ कुणाचीच एकसारखी राहत नाही. रडावं तर त्यांनाही लागतं ज्यांनी कधीतरी तुम्हाला रडवलं असेल. गरजेच्या वेळी जर आपल्या जवळच्या माणसाने साथ सोडली तर एकटेपणा काय असतो हे माणसाला खऱ्या अर्थाने जाणवतो. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. जो हे आमंत्रण स्वीकारतो तोच पुढे जातो. कारण संघर्ष हा माणसाला मागे खेचण्यासाठी आलेला नसतो, तर कधीतरी नवीन माणसाने करावं म्हणून आवर्जून आलेला असतो. कारण संघर्ष जे माणसाला शिकवू शकतो ते कधी कोणी माणसाला समजावूनही सांगू शकत नाही. कोणी सांगितलं म्हणून कोणतीही गोष्ट करू नका, कारण लोक फक्त रस्ता दाखवतील, प्रवास हा आपल्यालाच करायचा आहे. व्यथा या कधीच कोणाला सांगता येत नाहीत, त्या ज्याच्या त्याला भोगाव्याच लागतात. संगत अशा लोकांची ठेवा जे तुमच्या गैरहजेरीतही तुमची बाजू योग्य प्रकारे मांडतील. सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे पाप होईल इतके कमवू नका, आजारी पडू इतके खाऊ नका, कर्ज होईल इतके खर्च करू नका आणि भांडण होईल इतके कधीही कोणाला बोलू नका. शब्द हे मोफतच असतात, पण त्याच्या वापरावरून कळतं की बोललेल्या शब्दावरून आपल्याला किंमत मिळेल का आपल्याला किंमत मोजावी लागेल. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.